घाटी रुग्णालयामध्ये दुर्धर आजारावर देखील उपचार घेता यावा याकरिता रुग्णांना सेवा देण्याकरिता वॉर्ड क्रमांक एकशे त्रेचाळीस मध्ये आठवड्यातून दोन दिवस ओ पी डी सुरू करण्यात आली असून या विभागाचं उद्घाटन घाटीचे डीन डॉक्टर शिवाजी शुक्रे आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पेन बाह्य रुग्ण विभाग क्लिनिक याबाबत अधिक माहिती M C N न्यूजला अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी दिली आहे. पाहुयात.
आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं मराठवाड्यातलं पहिलं पेन क्लिनिक आपण या ठिकाणी या संस्थेतर्फे सुरू केलेलं आहे. त्यासाठी मी बधिरीकरण शास्त्र विभागाचे त्या विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर गायत्री तडवळकर मॅडम यांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी अत्यंत कमी कालावधीमध्ये हे क्लिनिक सुरू केलेलं आहे. त्यासाठी जास्तीत जास्त या शहरातील जे रुग्ण त्यांना क्रोनिक पेन आहेत, ते ज्या पेनमुळं ते अत्यंत वेदनेमुळं अत्यंत हालाकीचं जीवन जगतात, अशा रुग्णांसाठी, गोरगरीब रुग्णांसाठी, सर्वसामान्य रुग्णांसाठी हे पेन क्लिनिक आम्ही सुरू केलेलं आहे. या विभागातर्फे नव्यानंच या ठिकाणी रुजू झालेले डॉक्टर अरविंद राजगुरे हे या संस्थेमध्ये हे पेन क्लिनिक सुरुवातीला सोमवारी आणि गुरुवारी तीन ते पाच या वेळेमध्ये सेवा देणार आहेत. त्यानंतर जर रुग्णांची संख्या वाढली आणि तसा जास्त प्रतिसाद असेल तर त्याचं दररोज ते सुरू करण्याचा या संस्थेचा प्रयत्न असेल.
घाटीचे अधिष्ठाता माननीय श्री शिवाजी सुक्रे सर यांची दूरदृष्टी आणि रुग्णाप्रती असलेली तळमळ, त्याचप्रमाणे बधिरीकरण विभागाच्या विभाग प्रमुख माननीय गायत्री तडवळकर मॅडम यांचा लाभलेला सहभाग आणि या पेन क्लिनिकसाठी घेतलेले पुढाकार यामुळे केवळ हे शक्य झाले आहे. यामध्ये बऱ्याच रुग्णांना ज्यांना सर्जरी सांगितली जाते, कमरेमध्ये वेदना आहेत किंवा मानेत वेदना आहेत, त्याच्यासाठी जी सर्जरी सांगितली जाते त्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के रुग्णांच्या सर्जरीज आपण याच्यामध्ये टाळू शकतो. गुडघ्याच्या वेदना असतील त्याच्यामध्ये पण साठ ते सत्तर टक्के पेशंटच्या सर्जरीज आपण टाळू शकतो.
आज दिनांक एकोणीस मार्च रोजी आपण हे नवीन पेन क्लिनिक सुरू केलेलं आहे. माननीय अधिष्ठाता सुक्रे सर यांच्या संकल्पनेतून मी असं म्हणेन की brain child brain child of our बिलवेड डीन सर यांच्या याच्यातनं आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सुरू केलेलं आहे. आणि आम्ही हे खात्रीने सांगतो की बधिरीकरण शास्त्र विभाग हे वेदना मुक्त करण्यासाठी सदैव तत्पर राहील आणि आम्ही रुग्णसेवा सतत द्यायला तयार आहोत. आणि या गोष्टीसाठी माननीय अधिष्ठाता यांचा अतिशय आम्हाला सपोर्ट आहे, त्यामुळेच आम्हाला हे करणं शक्य झालंय आणि इथून पुढे सुद्धा यामुळेच सगळं शक्य होईल.